पोलखोल बोगस सरकारी कामांची, पोलखोल पोखरलेल्या यंत्रणांची, पोलखोल मोठमोठ्या आश्वासनांची, पोलखोल समाज बिघडवणाऱ्या कामांची, पोलखोल भ्रष्टाचार करणाऱ्यांची पोलखोल.
शहर, वाडी, वस्ती याचा विकास होण्यासाठी शासन दरवर्षी कोट्यावधी रुपये देत असतो आणि या माध्यमातून त्या गावचा, त्या शहराचा विकास व्हावा हीच अपेक्षा शासनाची असते. मात्र या निधीचा खरोखरच उपयोग होतो का की अपव्यय होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असतं. आपण आता कोकणसाद लाईव्हच्या विशेष कार्यक्रमात पोलखोल या विशेष कार्यक्रमात आज वैभववाडीत आपण आलेलो आहोत. या पोलखोल कार्यक्रमा माध्यमातून वैभववाडी शहरात सुरू असलेल्या कामाची आपण पोलखोल करणार आहोत. आपण आता आहोत वैभववाडी शासकीय गोदामानजीकच्या एका कामावरती, जे काम नगरोत्थानमधून झालं होतं. सुमारे दहा लाख रुपये निधी या कामासाठी मंजूर झाले होते. वैभववाडी फोंडा रस्ता ते तरळे वैभववाडी या मुख्य रस्त्याला जोडणारा म आतला मार्ग होता, जो सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आला होता. त्या कामाची काय परिस्थिती झालेली आहे, काम होऊन एक महिना देखील उलटला नाही आणि या कामासंदर्भात येथील स्थानिक नागरिक असतील, नगरसेवक असतील, ग्रामस्थ असतील, यांच्या काय काय तक्रारी आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत येथील ग्रामस्थ आहेत, त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काकी, इथे हा रस्ता करण्यात आलेला आहे, हे काम कशा पद्धतीने झालंय, योग्य काम झालंय की काय झालंय, काय सांगा?
पहिलं की आत्ताचं?
आत्ता केलेलं काम आहे.
हं. हे आत्ताच्या कामाचं मी तुम्हाला सांगतो की जो कोण तो इथं त्यानं काम घेतलं होतं बबलूराव, त्यानं मला काय सांगितलं, मी त्याला काय सांगितलं, आम्हाला त्रास होतोय, तो आम्हाला इकडं पाईप घालून दे. त्यानं घातला तिकडं नेऊन. तर मी काय सांगितलं, इथं पाईप घाल आणि हे आम्हाला उच करून दे आणि गावाचं पाणी बाजून एका बाजून काढून टाक. मग तो काय म्हणला, रस्त्याचं काम मी सगळं घेतलेलं आहे, तुम्हाला पूर्ण करून देणार, तुमचं सगळं चांगलं करून तुम्हाला पाणी काढून देणार. त्यानं रस्त्याचं काम केलं, दुसऱ्या दिवसापासून रस्ता फुटला आणि सगळा धुळला, सगळा आमच्या घरात सिमेंट बिमेंट सगळा रस्ता पूर्ण धुळला आणि तीन चार माणसं फ्रॅक्चर झाली या रस्त्यावर, फ्रॅक्चर झाली इथं रस्त्यावर पडून तीन ॲक्सिडेंट झाली. रस्तो केला, ह्याच्या आधी रस्तो केला नव्हतो, पण ह्याच्यात तो फ्रॅक्चर बिक्चर मोडून बिडून कोण पडला नव्हता, पण तीन ॲक्सिडेंट इथं झाली. आणि परत इथल्या तक्रारी गेल्यानंतर परत तिने सिमेंट घालून परत रस्ता हे केला, तरी पण तो आता फुटला आहे. आणि ह्या घरासाठी, ह्या रस्त्यासाठी मी न पाणी दिलं बोरिंगचं, आणि मला त्यानं फक्त एक हजार रुपये दिलं. आणि ही खडी बघून बघून वाट घेतली आणि ही मी खडी टाकली स्वतः. पैसे दिल्यात ना, मग ते काम तुम्ही करू नको आणि घेणाऱ्यानं काम करून सरळ घेऊ नको काय? आ हे असं ना अशी दरवर्षी होईत राहिलं तर आमचं काय होणार मग उद्या? आ दरवर्षी तुम्हाला आम्ही आणून द्यायचं, निवडून द्यायचं, आमचं काय तर होईल, आमचं काय तर होईल. हे दरवर्षी असं होणार तर मग उपयोग काय वार्डात निवडून आणून देऊन? हां, काय उपयोग आहे सांगा बघू. आता या वार्डात पण उभाच राहता कामा नये, उभा राहिला त्याला आडवाच घालणार आता मी, सोडणार नाही आहे. कारण वीस पंचवीस वर्ष झाली आता आम्ही मरताय, पाणी आमच्या पाटल्या दारापर्यंत जातंय पावसाचं. आम्हाला ताप कुणाकुणाला सांगतो ह्या घरात जास्त ते राणे आणि आम्ही, या दोन घरांना या गावाचा ताप आहे पाण्याचा. या दोन घरांच्या उंबऱ्याला पाणी लागते. वी आमदार आले होते, त्या आमदारांना मी बोललो की या वार्डात काय करत नाही, जरा लक्ष घाला म्हणून. आमदारांनी स्वतः सांगितलं आणि या वार्डाचं काम व्हायला पाहिजे म्हणून. हं? तेव्हा नगरसेवक हे होते संजय चव्हाण. संजय चव्हाणांना दारात बोलून सांगितलं आणि की हे काम बा संजय तू करून घ्यायचं, मी तुला दहा लाख मंजूर करून दिली आहेत म्हणून संजय चव्हाणाला सांगितलं. आणि त्या संजय चव्हाणाच्या पाठी लागलं तरी पण काय झालेलं नाही. आणि आता हिथं आता नवीन आले तरी पण काय होईना झाले. मग आता हिथनं पुढं जर असं होणार असेल तर मग वार्डात कशाला उभा करायला पाहिजे कोण? हं कशाला कोण आता नाही बा कोण उभं राहणार इथे. होय, काय उपयोग आहे इथं उभा राहून? हा आमदारांनी आपलं काम केलं, धा कामासाठी पैसे मंजूर केले आहेत आमच्यासाठी, आम्ही नाही म्हणत नाही, पण ज्यानं करायचं त्यानं केलेलं नाही. हं? मग हे पैसे बाहेर पडायला पाहिजे ते ह्याच्यातनं. हा.
दहा लाख रुपये खर्चून जो हा रस्ता बनवण्यात आलेला आहे शासकीय गोडावनाजवळचा, त्याच रस्त्यावरती ही घात घातली घातलेली ही मोरी आहे ती आपण बघू शकता की या नवीन रस्त्यावर घातलेली मोरी ही तो मोरीचा जो पाईप आहे तो देखील जुना आहे आणि त्या पाईपाला देखील भगदाड पडलेला आहे. येथील स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलं की पहिल्या वेळी घातलेला जो पाईप आहे तो याच्यावर त्याच्यावरून ट्रॅक्टर गेल्याच्यानंतर तो फुटला, त्याच्यानंतर पुन्हा परत पाईप टाकण्यात आला, तो देखील जो टाकलेला पाईप आहे तो देखील जुनाच पाईप आहे. म्हणजे अशा तऱ्हेने जुने जुनं पाईप टाकून त्याच्यावरती देखील पैसे म्हणजे बिल उकळण्यात आलेलं आहे. असा हा संतापजनक प्रकार देखील इथे करण्यात ठेकेदाराकडून करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता की हा जो पाईप आहे हा जुना पाईप आहे तोच याच्यात वापरलेला आहे आणि या रस्त्याचं काम हे एक एकतर निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. म्हणजे पंधरा दिवसात दोन वेळा काम करण्याची नामुष्की या ठेकेदारावरती ओढवली. पहिल्यांदा केलेला रस्ता हा पूर्णतः निकृष्ट दर्जाचा होता. ठिकठिकाणी त्याला म्हणजे उखडल्यानंतर त्याच्यावरती इथल्या स्थानिक ग्रामस्थ असतील, सरकारी कार्यालय आहे, त्यांच्या तक्रारी गेल्यानंतर पुन्हा याच्यावरती मलमपट्टी करण्यात आली आणि आता हे काम आपण पाहू शकता की त्याच्यावरती तकलादू मलमपट्टी ही ठेकेदाराकडून करण्यात आलेली आहेत. मात्र इथल्या लोकांच्या, इथल्या ग्रामस्थांच्या आपण ज्या भावना आहेत त्या जाणून घेतल्याच्या नंतर एकंदरीत अशी परिस्थिती जाण जाणून आलेली आहे की हे काम आहे ते पूर्णतः बोगस करण्यात आलेलं आहे ठेकेदाराने. आणि असं काम जर होणार असेल तर शासनाच्या या निधीचा कुठेतरी अपव्यय होताना दिसत आहे.
वैभववाडी शहरातील जो ज्या रस्त्याचं काम झालेलं आहे, शासकीय गोडाऊनच्या बाजूने गेलेला हा रस्ता, त्या रस्त्याच्या आपण आता मध्यभागी आहोत, जिथे सरकारी कार्यालय आहेत. लोरे, खांबाळे, आचिर्णे, गडमठ या गावचं तलाठी कार्यालय, त्याचबरोबर मंडळ अधिकाऱ्यांचं कार्यालय, व वाभवे वैभववाडीचं देखील तलाठी कार्यालय इकडे आहेत. म्हणजे जे सरकारी कार्यालय आहे त्याच्या समोरून हा रस्ता जातो. त्या त्यांच्या कार्यालयाच्या समोर या रस्त्याची काय परिस्थिती आहे ते आपण दाखवणार आहोत. माझ्या ह्या डाव्या बाजूलाही सरकारी कार्यालय आहेत. या सरकारी कार्यालयामध्ये दर दिवशी अनेक ग्रामस्थ आहेत, ते विविध कामासाठी कागदपत्रांच्या मागणीसाठी इथे येत असतात. त्यांना या रस्त्यावरून जाताना कशा पद्धतीने त्रास होणार आहे ते दाखवतो. कारण ह्या रस्त्याची जी उंची आहे ती आपण पाहिली तर सुमारे अर्धा फूट ही उंची आहे आणि बाजूलाच गटार आहे आणि त्या गटारा गटार ओलांडून त्या ठिकाणी जावं लागणार आहे. त्यामुळे जर वयोवृद्ध माणसं असतील त्यांना या ठिकाणाहून जाताना अडचण होणार आहे, अपघात देखील होण्याची शक्यता आहे. एकंदरीत ज्या पद्धतीने हे काम केलं आहे ती रस्त्याची जी रुंदी आहे ती कुठेतरी अपघातास कारणीभूत ठरणार आहे. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्याला वैभववाडी शहरातील ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक आहेत तावडे सर आहेत. तावडेजी, काय सांगाल, नगरपंचायतीच्या माध्यमातून या वार्डात हे काम झालं, एकंदरीत या कामाबाबत ग्रामस्थांच्या देखील तक्रारी आहेत, प्रत्यक्ष दोन वेळा काम देखील करण्यात आलेलं आहे. आपण या नगरपंचायतीत विरोधी नगरसेवक आहात, आपण या संदर्भात आवाज उठवला आहात का? आपण या कामावरती समाधानी आहात का?
आमची सर्वसाधारण सभा झाली त्यावेळी मी हा विषय मांडला होता की साहेब, एक काम दोनदा केलं जातं, ते एक, एक कारण त्याचं एक तरी असं एक पहिलं काम जे केलं ते बोगस असावं शकतं असू शकतं आणि दुसरं तुम्ही जो थर मारला तो म्हणजे बोगस काम केलं ते ढापण्यासाठी मारला होता, शंभर टक्के तुम्ही ते बोगस काम केलं. नंतर साहेबांनी असं सांगितलं की असं साहेबांकडून सांगण्यात आलं की बाबा असं असं नाही, त्यावरती पहिल्या कामावरती पाणी मारण्यात नाही आलं. शिवसाहेबांना आम्ही चर्चा केली असतात तर शिवसाहेबांना विचारलं तर त्यांनी पाणी नाही मारण्यात आलं म्हणून सांगितलं. मग तुम्ही पाणी नाही मारण्यात आलं मग तर मग काम बोगसच जवळजवळ आणि पूर्ण ह्या इथल्या लोकांना पाच नंबर वार्डातल्या लोकांना खूप त्रास झाला त्या का पहिल्यांदा जो आणि आता जो थर मारला तो म्हणजे फक्त वरती वाळून सिमेंट करून मारला, तो पूर्णपणे आता पण तो तुम्ही बघू शकता की तो पूर्ण धुरला झालेला आहे त्या कामाचा. आणि त्याच्या अगोदर तुम्ही बघता की आता तुम्हाला दाखवलं की मोरी पण जी होती ती पण ब म्हणजे जुनी मोरी होती ती टाकली आहे. तुम्ही ते ग्रामस्थांचे पण आता प्रतिक्रिया घेतला काय होती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मी ब तुम्हाला मागच्या वेळी पण दाखवलं की हे काम पूर्णपणे बोगस झालेलं आहे. आणि आम्ही साहेबांना सांगितलं साहेब ते काम जर बोगस होत असेल तर तुम्ही त्याच्यावरती कारवाई काय करणार, तर साहेब बोलले काम का काम त्यांच्याकडून जे काय होईल त्या पाच वर्षाची त्याची गॅरंटी आहे, आम्ही त्यांच्याकडून परत रिपेअर रिपेअर करून घेत असेल तर तसं ठीक आहे, सगळी कामं अशी पुढे बोगसच होत जाणार आहेत. कारण बरीच कामं आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळी दाखव प्रत्येक वेळी आम्ही दाखवतो की हे काम बोगस चाललेलं आहे आणि त्यावेळी शिवसाहेबांनी त्याच्यावरती म्हणजे जाणून बुजून डोळेझाक करत काय माहिती नाही, पण ते क शंभर टक्के जे बोगस आहे ते बोगस म्हणण्या एवढं म्हणजे ते लोकांना तरी म्हणजे वाटलं पाहिजे की बाबा बोगस आहे ते आहेच म्हटलं पाहिजे. आणि बा आताही तुम्ही बघता येथे मागच्या वेळी मला वाटतं नवीन रस्ता करतेवेळी तीन ॲक्सिडेंट झाले. तुम्ही ग्रामस्थातूनच ऐकला की जो वरती गवत टाकलं होतं, पाऊस पडला, ते पूर्ण भिजलं होतं. अशा आता लोक जिथे तुम्हाला सांगते समजले, आपल्याला आपल्याला पण समजलं, तीन ॲक्सिडेंट झाले, त्या जबाबदार कोण राहणार होतं? तर नगरपंचायत. मी त्यांना त्यावेळी सांगतो की रस्ता तुम्ही ब्लॉक करा आणि जो रस्ता गोडाऊनच्या पाठीमागून तुम्ही करताय तो फोडून जर केला असता चालला असता. जसे तुम्ही गोडाऊनच्या पाठीमागून परमिशन घेतला होता तो जर रस्ता फोडून घेतला असता तरी त्यांना त्रास झाला नसता. आणि आता जे पाणी येणार आहे सगळ्या उद्या ते सगळं पाणी जाणार आहे त्या राणे आणि राव राणे यांच्या घरामध्ये. त्याने पण बिचारे त्यांचा खूप आक्रोश आहे, म्हणजे बरेच वेळा त्यांचे तक्रार की बा हे करताय ते काम पूर्णपणे चुकीचं आहे. आणि आता बघितलं तर तुम्हाला तो काही दीड फुटाची त्याचे काम झाल्यानंतर किमान साईडपट्टीला काहीतरी त्यांनी टाकायला पाहिजे होतं, ते पण अजून काय टाकण्यात आलेलं नाही. ही त्यांची अशीच कामं काय कुठे ना कुठे चालू आहेत, फक्त कॉन्क्रिटीकरण करायचं आणि त्यातून चार पैसे मिळतात काय, हाच त्यांचा विकासाचे त्यांचे धोरण धोरण आहेत. याच्यावरती डांबरीकरण पण व्यवस्थित झालं असतं, पण त्यांना ते कॉन्क्रिटीकरणात चार पैसे मिळत असतील म्हणून ते कॉन्क्रिटीकरणाचे रस्त्याने एवढ्या हायटेड उंची करून त्याची लोकांना त्याचा म्हणजे जीवाशी खेळ चालू आहे, बाकी कोई काय नाही.
या संदर्भात आपण सर्वसाधारण सभेत आवाज उठवलात, त्यानंतर काय कारवाई संबंधित ठेकेदारावर झाली आहे का? आणि जर कारवाई झाली नसेल तर या पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
आम्ही या कामाची आणि बऱ्याच दोन तीन कामांची आम्ही ते दिली. आम्ही आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे की एक तुम्हाला पण माहिती आहे सेल्फी पॉईंटसाठी पंचवीस लाख रुपये परत निधी खर्च केला करणार आहेत. मग त्यांना तो पण मी त्यांना सांगितलं की बाबा निधी तुम्ही स जो खर्च होणार आहे तो कुठेतरी काम थांबवा. आणि मी ज्यावेळी निधी टाकत होते त्यावेळी त्या ठराव घेतला, त्यावेळी मी त्यांना विरोध केला की बाबा हा काम सेल्फी पॉईंट झाला तिथे मला वाटतं टोटल आमदार जठाराच्या साहेबातून पाच लाख, आमदारांच्या साहेबातून आमदार नितेश राणेंच्या साहेबातून साहेबांकडून वीस मला वाटतं दहा लाख अशी म्हणून ते तेवीस लाखाचा खर्च पडला होता. आतापर्यंत ते सेल्फी पॉईंटजवळ तेवीस लाख रुपये म्हणजे संभाजी चौकात तेवीस लाख रुपये खर्च आले, ते तुम्हाला तेवीस रुपये कुठे दिसत नसतील आता. त्यानंतर आता परत मला वाटतं पंचवीस लाखाच्या निधीसाठी काहीतरी त्यादिवशी आमदार येऊन उद्घाटन करून गेले. तर उद्या समजा भविष्यात कोणाला माहिती नाही की रस्ता दुतर्फा होतोय, संभाजी चौक राहील की नाही राहील हे कोणाला माहिती नाही. ते पंचवीस लाख जर गोरगरिबांचे समजा उद्या संभाजी चौकात पंच जवळ ते तेवीस आणि हे मला वाटतं पंचवीस अठ्ठे अठ्ठेचाळीस लाख रुपये जर जनतेचे वाया जात असतील तर ते क म्हणजे त्याच्याशिवाय जनतेची बरीचशी कामं आहेत, मूलभूत गरजा आहेत त्या अजून काय वैभव पुरं झालं. तुम्ही सुशोभीकरण सुशोभीकरण जे करताय की नाही, सुशोभीकरण जर पुरं होत असेल, सुशोभीकरण करून एखाद्या आपला याच्यासाठी दाखव दिखाव्यासाठी जर तुम्ही काम करत असाल तर ते एक शंभर टक्के चुकीचं काम आहे ते.
या संदर्भात आपण काय तक्रार केली आहे का? या संदर्भात
मी स्वतः तक्रार याच्यामध्ये घेतलं, माझी तक्रार लिहून घ्या म्हटलं.
सर्वसाधारण सभेमध्ये तक्रार लिहून घ्या आणि याचं बिल त्यांना अदा करू नये.
आता सर्वसाधारण सभा होऊन किती दिवस झाले आणि त्याच्यानंतर नगरपंचायतीने काय कारवाई केली?
याच्यावरती नगरपंचायतीने कोणतीही कारवाई केली नाही. आणि सी ओ साहेबांना मी सांगते त्यांचं श- जर त्याचे काम खरोखर मी आता तुमच्या सॉरी यांना इंजिनियरना पण फोन लावला, साहेब तुम्ही ते काम येऊन बघा, त्याची पाहणी करा, जर खरोखर त्याचं काय कामचं अयोग्य असेल तर त्याला बिल अदा करा, नाही तर त्याचं बिल थांबवून द्या.
जर नगरपंचायतीने काय कारवाई केली नसेल तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
आमची पुढची भूमिका असणार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आणि या कामांचे बिलांना स्थगिती द्या. विनाकारण लोकांचा पैसा तुम्ही हडप करताय हे सगळ्यांना दिसून यायला लागलं आहे. आणि तुम्ही जनतेचा रोष तुम्ही इतर या आजूबाजूच्या पाच नंबर वार्डमधल्या आजूबाजू नगरसेवकांसहित त्यांच्या तुम्ही दोन मिनटं त्यांच्या त्यांच्याकडून तुम्ही हे जाणून घ्या की काय त्यांचा रोष आहे या कामांबद्दल. अशा बऱ्याचशा कामांचा रोष या ठिकाणी म्हणजे चालू आहे. तुम्ही आजूबाजूला परिसरात प्रत्येकाच्या वार्डात जाऊन बघा, विचार करा ह्या बाबा कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का, तर त्याबद्दल तुम्हाला चांगली माहिती भेटेल त्याच्याकडून.
या संदर्भात नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज कांबळे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणालेत की संबंधित काम योग्य पद्धतीनं झालंय, मात्र काम सुरू असताना काही वाहन चालकांनी त्यावरून गाड्या नेल्या होत्या, त्यामुळे काही भागात रस्ता नादुरुस्त झाला होता. मात्र त्यानंतर ठेकेदाराकडून तो पुन्हा नव्यानं करून घेतलाय. तसंच हे काम वर्षभराच्या जोखीम कालावधीत आहे, त्यामुळे या कालावधीत रस्त्यांची देखभाल संबंधित ठेकेदाराकडून करून घेण्यात येईल.
दीडशे मीटर लांबीच्या रस्त्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी आला. नगरोत्थानमधून ह्या निधी मंजूर झाला. या निधीचा कशा पद्धतीने अपव्यय झाला हे आपण आता पाहिलंच आहे. शासनाचा असाच कोट्यावधीचा निधी शहराच्या विकासाकरता येतो, मात्र ठेकेदार असतील, सत्ताधारी असतील आणि विरोधक असतील यांची देखील तेवढीच जबाबदारी आहे. आलेल्या निधीचा योग्य वापर करणे गरजेचं आहे. मात्र वैभववाडी शहरात आलेल्या या दहा लाखाच्या निधीचा कुठेतरी दुरुपयोग होतो हे या आजच्या या घटनेने आपल्या समोर सगळ्यांसमोर आलेला आहे. आपण जे हे काम पाहिलं, दीडशे किलो दीडशे मीटर लांबीचा हा रस्ता होता, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता होता. अगदी चांगला सुसज्ज रस्ता होणे गरजेचं होतं, मात्र ठेकेदाराकडून करण्यात आलेल्या अलगजरीपणामुळे आणि या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पंधरा दिवसात दोनदा या रस्त्याचे काम करण्याची नामुष्की देखील ठेकेदारावरती ओढवली होती. आपण ह्या रस्त्याची जर परिस्थिती आत्ता जरी देखील पाहिली असती, कारण काम दुसऱ्यांदा देखील करून देखील परिस्थिती पाहिली तरी ते काम हे बोगसच आहे. येथील स्था स्थानिक ग्रामस्थांचा या कामाबाबत अनेक तक्रारी आहेत, आक्रोश आहे. शासन जर कोट्यावधी रुपयाचा निधी शहर विकासासाठी देत असेल तर त्या निधीचा योग्य वापर होणं गरजेचं आहे. मात्र हे कुठेतरी होत नाही अशी हे आपल्याला दिसून येत आहे आणि या याला प्रशासनाने प्रशासनाने याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी ज मोठ्या प्रमाणावरती जर निधी उपलब्ध करून देत असतील तर त्या निधीचा देखील सुयोग्य वापर होणं गरजेचं आहे. शहर विकासाची जबाबदारी ही जशी लोकप्रतिनिधींची आहे तशी प्रशासनाची देखील आहे आणि ती या सर्व सर्वांनी एकत्रितपणे येऊन पार पाडणे गरजेचं आहे. मात्र हे या आजच्या या कामाच्या ठिकाणी ते झालेलं नाही. त्यामुळे जो कोण ठेकेदार असेल, ज्या ठेकेदाराने हे काम केलं आहे त्या ठेकेदारावरती योग्य कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांची आहेच, ती व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर भविष्यात ज्या शहरात होणारी जी कामं आहेत ती कामं देखील योग्य पद्धतीने चांगली कामं होणं गरजेचं आहे आणि या सर्व कामांवरती कोकणसाद लाईव्हचा देखील लक्ष राहणार आहे. अशी जी कुठेही निकृष्ट दर्जाची कामं होत असतील त्याची पोलखोल कोकणचा महा महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आपण उघडकीस आणणार आहोत. असेच नवनवीन भाग आपण प्रेक्षकांच्या आपल्या भेटीसाठी घेऊन येणार आहोत. तुर्तास आम्ही इथेच थांबतो. कॅमेरामन साहिलसह श्रीधर साळुंखे, वैभववाडी.